स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत एक महत्त्वाची अपडेट आली आहे. ती अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब व्हिडिओ लाईक करा, कारण विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट मेन टॉपिकवरती येणार आहोत आणि मेन ऑथेंटिक माहिती बघणार आहोत. तर बघा, जिल्हा परिषद जळगाव तुम्हाला पाहायला मिळतं आहे. तर मित्रांनो, यांच्यातर्फे एक महत्त्वाचं पत्र ठिकाणी मित्रांनो पाठवण्यात आलं आहे. कोणाला? तर मित्रांनो, दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो कागदपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांसाठी मित्रांनो एक पत्र ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. यामध्ये विषय खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे. तर विषय असा मित्रांनो, जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती दोन परीक्षा दोन हजार तेवीसबाबत आणि यामध्ये सांगितलेलं आहे कागदपत्र पडताळणीकरिता दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहण्याबाबत मित्रांनो सांगण्यात आलं आहे. म्हणजेच अकरा तारखेला मित्रांनो अकरा मार्चला सकाळी दहा वाजता सर्व उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहायचे. कुठे राहायचे, कोणी राहायचे, संपूर्ण माहिती सांगतो. उपरोक्त विषयान्वये जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती परीक्षा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने विचाराधीन उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षाधीन यादी जिल्हा परिषद जळगाव म्हणजेच मित्रांनो W W W dot Z P Jalgaon dot G O dot in या संकेतस्थळावर मित्रांनो दिनांक एकोणतीस दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले असून उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरिता दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद जळगाव येथे उपस्थित राहण्याबाबत मित्रांनो सूचित करण्यात आलेले होते. सर्व उमेदवारांना चार तारखेला बोलवले होतं, चार मार्चला. तरी सदर दिवशी आपण गैरहजर अडकीने होते. म्हणजेच काय तर मित्रांनो सदर दिवशी म्हणजे चार मार्चला जे विद्यार्थी गैरहजर होते, आता मित्रांनो जे विद्यार्थी उपस्थित होते त्यांच्या ठिकाणी पुढची प्रोसेस चालू आहे. जे गैरहजर होते त्या उमेदवारांसाठी मित्रांनो हे पत्र आहे. तर जे विद्यार्थी गैरहजर होते त्यांना मित्रांनो तथापि आपणास या, या पत्राद्वारे पुनश्च सूचित करण्यात येते. म्हणजेच मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना पुनश्च सूचित करण्यात येत आहे, पुन्हा सूचित करण्यात येत आहे की तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षाधीन यादीतील सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार यांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तसेच जाहिरातीत नमूद अन्न क्रमांक एकोणीसप्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित सह दिनांकी दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद जळगाव येथे न चुकता उपस्थित राहावे. नंतर दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे दस्तावेज पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही आहे किंवा हक्क सांगता येणार नाही आहे, याची नोंद घेण्यात यावी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही आता या ठिकाणी जर उपस्थित झाला नाही जिल्हा परिषद जळगावला अकरा तारखेला सकाळी दहा वाजता, तर मित्रांनो तुम्हाला कोणताही दावा करता येणार नाही, तुमची निवड रद्द केली जाणार आहे. म्हणून जे विद्यार्थी चार तारखेला गैरहजर होते त्यांना मित्रांनो पुन्हा एकदा संधी मिळाली आहे की अकरा तारखेला त्यांना ठिकाणी पुन्हा एकदा बोलवले आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी जायचं आहे. तर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो हे पत्र होतं, सर्व विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो महत्त्वाचं हे पत्र होतं. समजलं असेल अशी अपेक्षा करतो, नाही समजलं तर हे पत्र तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. हे पत्रही तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून सर्वांनी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.